विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन व शरद पवारांच्या निकटवर्तीय असलेले अभिजीत पाटील यांची आत्ता विठ्ठल कारखान्यावरती बैठक चालू आहे. साधारण पाच ते सहा दिवसाखाली राज्य सहकारी बँकेने चारशे एक्केचाळीस कोटीचे विठ्ठल कारखान्यावर जे थकबाकी होती, कर्ज होतं, त्या संदर्भात कारवाई केलेली आहे. जप्तीची नोटीस घे लावलेली आहे आणि ह्या संदर्भात भाजपच्या चाललेल्या रणधुमाळीमध्ये, लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये हे वातावरण तापलेलं असताना या बैठकीचा निर्णय आज काय होतो ते अभिजीत पाटील सभासदांसोबत व त्या सभासदांच्या कार्यकर्त्यासोबत सकाळी आठ वाजतापासून चर्चेला बसलेले आहेत. साधारण संध्याकाळी सांगोला मतदारसंघाचे आमदार व भाजपचे उमेदवार राम रणजितसिंह नाईक निंबाळकर हे या बैठकीला उपस्थित राहतील व कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील हे या का रणधुमाळीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करायचा का बाहेरनं पाठिंबा द्यायचा हा निर्णय सांगतील. Jagdish Dange, news nine Marathi, Pandharpur.